नमस्कार, जय महाराष्ट्र, जय marathi. मी गोवर्धन देशमुख, marathi एकीकरण समितीचा अध्यक्ष. तुम्हाला माहिती आहे की दोन दिवसापासून आपण हा विषय लावून धरला होता. संजय गांधी राष्ट्रीय उद्यानामध्ये हे एक जैन मंदिर आहे आणि या जैन मंदिरामध्ये जे कबूतर प्रेमी मंत्री आहेत लोढा, ज्यांना खरं तर आमच्या माननीय मुख्यमंत्र्यांनी कौशल्य विकास आणि उद्योजकता या विभागासाठी नेमलेला असताना ते फक्त कबूतरखाने उघडण्याच्या मागे लागलेले आहेत. आता त्यांनी काय केलं आहे इथे या जैन मंदिरामध्ये, खरं तर ही जैन मंदिराची जागा मला असं वाटतं आमच्या आदिवासी बांधवांची आहे, आमच्या या marathi भूमिपुत्रांची आहे आणि त्याचा काहीतरी विषय पण सुरू आहे. आता त्यांनी काय केलं, दादर कबूतरखाना बंद केला आहे आणि त्यांचं असं म्हणणं आहे की आता आम्ही इथे सुरू करू. आता हे माझ्याकडे सगळे पाडे गाववाले आणि यांना काय आजार होणार नाही का कबुतरांपासून? कबुतरांपासून सगळ्या नागरिकांना आजार होतो. उच्च न्यायालयाने सांगितलं कबूतरखाने बंद करा, कबुतरांना दाणे टाकणे बंद करा. आणि त्यांनी अशा लोकवस्तीमध्ये माझ्या या आदिवासी बांधवांच्या गावांमध्ये हे असे कबूतरखाने सुरू केले तर माझ्या आदिवासी बांधवांना आजार होणार नाही आहेत का? आणि हे कबूतरखाने सुरू करताना यांनी कोणाची परवानगी घेतल्या? गाववाल्याची एन ओ सी घेतल्या का? गाववाल्यांना कळवलं का? आणि आरोग्य विभागाची परवानगी घेतली आहे का? तुम्हाला यांच्या आरोग्याची काळजी नाही आहे का? माननीय मुख्यमंत्री महोदय, आज जर इथे कबूतरखाने उघडतायत तर तुम्हाला यांची काळजी नाही आहे का? या जागा आमच्या आदिवासी बांधवांच्या आहेत, तिथे तुम्ही कबूतरखाने सुरू करतायत आणि यांच्या आरोग्य धोक्यामध्ये घालताय. ही लोक नाही आहेत का? दादर कबूतरखाना बंद केला म्हणून तुम्हाला इकडे कबूतरखाने सुरू करायचे आहेत? काय करताय काय तुम्ही? marathi एकीकरण समिती याचा निषेध करते. हा कबूतरखाना पण बंद झाला पाहिजे. आमच्या आदिवासी बांधवांचं, marathi भूमिपुत्रांचं आरोग्य सुरक्षित राहिलं पाहिजे. ते देखील लोक आहेत आणि त्यांना जगण्याचा अधिकार आहे. इथे जर कबुतराची संख्या वाढली भविष्यामध्ये त्या गाववाल्यांचं काय होणार आहे? ठीक आहे, वन विभाग आहे, परंतु तुम्ही कबूतर कबुतरांमुळे आजार होते तुम्हाला अनेक डॉक्टरांनी, तज्ज्ञांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे हे तातडीने थांबवा. माननीय मुख्यमंत्री यांना विनंती आहे की या मंत्री महोदय लोढांना आवरा आणि हे जे कबूतरखाने वगैरे जे प्रकार सुरू केले ते तातडीने थांबवा. marathi एकीकरण समिती याचा निषेध करते आणि आम्ही नक्कीच सगळ्या गाववाल्यांना भेटू, गाववाल्यांना समजून सांगू की हे जे प्रकार आहेत थांबवले पाहिजे. जय महाराष्ट्र.